नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मी कोकणी दक्षा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सात तारीख म्हणजेच आपल्या बाप्पाचं आगमन होणार आहे आणि आज आपल्या बाप्पांना घ्यायला आलो आम्ही. तर हे बघा, त्या जातात सगळेजण घ्यायला. हे बघा आमचा पाठ तिकडे. तर आम्ही पण जातोय आता, जातो त्यांच्या पाठीपाठी. तुम्हाला दाखवतो गणपती. आणि आपल्यासोबत आहे ते kokani shardul, तो पण आता ब्लॉग सुरू करतोय, मी माझ्यासाठी थांबला तो. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. ब्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला आम्ही जातो आता तिथं. शार्दूल आता स्टार्ट करतो.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव शार्दूल महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतो कोकण युट्यूब चॅनलवरती. आणि त्या मित्रांनो, आता आज आहे सात तारीख आणि आपल्या बाप्पाचं आगमन.
चला
आणि मित्रांनो, त्याच निमित्त आम्ही आता आलो गणपती बाप्पांना न्यायला.
हे बघा, इकडनंच चाललं.
गणपती पण तिथे
इथं पण गणपती आहेत काय, पण आमचा हात तिकडे आहे, त्या साईडला आहे. हा बघा, ते बघा आमचा गणपती तिकडे. हा इकडनं उठतोय. चला आलोय आपण इथे. आपला गणपती आहे, संकुल
गणपती आतमध्ये
शकुंतला सदन. हे बघा इथे
ते आपला गणपती आहे.
इथे आपला गणपती. आपण नको जाऊ गणपती. तर तुम्हाला मी लास्टला दाखवेल गणपती. तर चला गणपती घेऊन आले की जाऊ आपण वर आपल्या घरात. बघा तर मित्रांनो, थोडा इश्यू झाला, म्हणजे पाट जरा छोटा झाला आणि गणपतीची मूर्ती थोडीशी मोठी झाली. फक्त आता घेतलंय, मॅनेज केलंय, दुसरा पाट घेतलाय. तर चला
नाही, मी नाही हा, घेल ना बा बाबू घेल.
घ्याल का मी घेऊ?
काय काय नाही, नको लागू.
बाकी घे, बाकी तू घे.
चप्पल आहेत.
तर मित्रांनो गणपती घेतलेला आहे. माझ्या हातात अगरबत्ती आहे.
थांब, थांब.
हा बघा आमचा गणपती. चला गाडीपर्यंत नेऊ आता, आरामात जाऊया. आपल्यासोबत शार्दूल आहे आणि शार्दूल मागायचो. दरवाजा उघडा.
चप्पल तुमचे आहेत.
तो म्हणतो तू आतमध्ये बस.
तर मित्रांनो, आता आतमध्ये बसलोय. हे गणपती इथे, इथे गणपती आणि हा तिकडे.
पुढे बार
ते पा- हे नाही काढलं, नंतर काढू.
काढू, घरी गेल्यावर काढू. हा बघ, इथं एक हात असा पकड. काय आला?
हात हात संभळ फक्त, हात संभळ.
हा, इथं नको, इथं नको, इथं खाली.
वर हाताला.
तर मित्रांनो, आता घरी जायला निघाले, गाडी निघाले.
ते झालं येत आहेत.
हो, लोक येते बसतील आता. काय इथे पण आता काय करत
मोरया.
तर मित्रांनो, आता घरी आलेलो आहे. हे बघा तर गणपती.
पकड, इथे घेतो. इथं खाली, इथं पकड. हा,
ते ताट पाट तयार करून ठेवायला.
आता घरी जायचंय इथं.
आणि जा लवकर, पाठ पुसायला सांग तुला. मोठा पाठ आहे ना, तो पुसायला सांग त्याला.
खरोखर तू लाव रे याच्यात.
काय?
सतीश, लावायचं वाटतं आमच्याकडनं काय घे तुम्ही, मला वाटलं लावशील तू.
हा.
हं, लाव आणि स्वतःच्या घरी.
इकडे इकडे.
शार्दूल, थांब, खाली आहे, खाली बघ. इथं पाहिजे, इथं. हा, खाली दे पाय.
हम्म तेच.
तर मित्रांनो, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मंदिर मामा की.
जय. तर मित्रांनो, आलोय घरी.
हा थांब. देवाची तसा दाखव जमिनीवर टेकू नको.
तो थांब, तो तुम्ही सांगतोय टेबलावरचा काढायला काढला ना जरा.
आई, पाठ कुठे बोलताय? पाठ कुठे ठेवायचं? आता मूर्ती पण लागले लागायचं. आई, ते कुठं लागलं का? गणपती येतो ना. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
लाईट बीट लावा की नाही?
मोरया.
लाईट शिवांगी, लाईटी द्या.
लाईट लावा बाटलांच्या.
आता लाईट लागली आली.
तर मित्रांनो,
हा
लाईटिंग.
गणपती आलाय आपला.
हा देवाच्या कोणी न्यायचं दाखव. संतोष देवा आता आपला
तर देवाच्या खोलीत नेत आहेत.
जा मोरे जातो मी. हा.
तर मित्रांनो, आमच्या घरचं दाखवलं, आता तुम्हाला अं, ह्यांच्या घरचं दाखवतो. आता आमच्यासोबत बबन बाबांचा, बबन आजोबांच्या घरातला गणपती हा बघा
मी आंघोळ नाही केली, चला.
इथं आलाय.
काढून ठेवायला इथं.
हा, वर ठेव, ठेव. हे आणलं ना. असं तू हे कर आम्ही.
थांबा, थांबा, इकडे या साईडला.
इकडे इकडे इकडे.
बघा, आपल्यासोबत अनुज दादा.
ते हात उचलले बघा.
राहू दे आधी असं. गणपती पूजा करताना बघा.
तर मित्रांनो, आता परत चाललोय घरी. तो गणपती दाखवला तुम्हाला. चाललोय घरी परत.
दर्शन वगैरे केलेलं आहे.
तर मित्रांनो, हा बघा गणपती. मम्मी, कसा वाटतो गणपती?
एकदम.
पण तुम्हाला
एकदम छान, एकदम मस्त.
दादा, तुला तुला कसं वाटतं गणपती?
खूप छान.
तर मित्रांनो, आमच्या घरात आता आरती सुरू होते. तर चला, आरती सुरू होते आणि पूजा झाले. शार्दूल बघा आपला बाई.
तर मित्रांनो, आता आरतीला चाललो आहे आम्ही. आता आरतीला चालू करतात दोन मिनिटात.
चला.
उद्या
तर मित्रांनो, माझ्या घरची आरती झाली आणि आता बाबांच्या घरा म्हणजे बाबा आजोबांच्या घरातल्या आरतीसाठी जातोय आणि आता तिकडेच चाललोय.
सोनू चौकाशी बाबा काय नाही रडू नको या. रडायचं नाही.
इशू बघा,
तर मित्रांनो, तशी इथली आता आरती झालेली आहे. तर आता आम्ही चाललोय बाबा तिथं आरती करायला. तर हे बघा
हे बघा, हे घर आहे बाबा आजोबांचं.
म्हणजे हे बघा
पुस्तक आणला होता तिकडे
चला.
काय.
वाजवताना जमत नाही ना. नाही वाजवत दुसरी हा ना हा माझी.
तर मित्रांनो, आगमन सोहळा, आरती सर्व झालेले आणि आता ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडलीच असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चॅनलवर कोणी नवीन आलं असेल तर सबस्क्राईब करा. चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत tata, bye bye, see you.